अरे ह्या अंगारकी संकष्टी 6 महिन्याची आहे, त्यासाठी पूजा व्यवस्थित करून मोदकाचा नैवेद्य दाखवायचा, उकडीचा, तळलेले मोदक नाही, उकडीचा मोदक.
फायनली सिलेंडर आलं यार. अम्मा, तुला मोदक बनवायला कोणी शिकवलं?
सासूने, माझ्या आईने.
नमस्कार मित्रांनो, मी स्वार्थी ब्लॉग, स्वागत आहे तुमचं आपलं नवीन ब्लॉगमध्ये. तर सुरू करूया आजचा दिवस. बोलता पण येत नाहीये, घसा पूर्ण बसलाय माझा. आज माझा उपवास होता अंगारकी संकष्टीचा, पण मी काल रात्री ब्लॉगमध्ये बोललो काय माझा उपवास मी ठेवणार आहे, आणि आज गॅसच गेली, गॅसच गेली भाई डायरेक्ट. हा मम्मा,
हा रे बेटा, बुकिंग करायला नाही भेटले ना.
पप्पाच्या एका चुकीमुळं गॅस गेली, संपली. म्हणजे जर पप्पाला बोललो होतो परवा रात्री की गॅस बुकिंग करा, मग काल येईल. काल मी त्यामुळेच घरी राहिलो होतो पूर्ण दिवस, गॅस काय आली नाही. आणि मग पप्पाने काल रात्री बुकिंग केली, तर बघू आज तरी येते का. पण गॅस यायच्या पहिलाच गॅस आमची गेली. आता आमची कधी अशी गॅस जात नाही सहजासहजी. मम्मी साबुदाणे बनवणार होती, आज उपवास होता सगळ्यांचाच, फक्त भावाचा सोडून. मम्मी दादाचा नाही ना उपवास, भावाचा सोडून.
दादाच नाही.
तर मम्मी आणि माझा उपवास होता, तर साबुदाणे बनवत होती, तितक्यातच गॅस गेली. आता काहीच नाही, आता काहीच नाही खाऊ शकत, फक्त पाणी प्यायला. गरम पाणी पण पिऊ नाही शकत मी. हा मा
हा, हे ठेव 40 रुपये.
मामा मामा बिचारा, मामा बिचारा काहीच खाऊ शकत नाही बिचारा, असाच कामाला जाणार. मामाचा पण उपवासच आहे.
हे ठेव, हे पण घ्या
काय करू शकतो
भाऊ, तुझ्यावर सुट्ट पैसे 200.
काय?
हा
तुझा पण उपवास आहे ना,
हा, माझा उपवास आहे.
तू काय खाणार आहे?
मी खाणार आहे ते वेफर. वेफर
हा, मग मी काय खाऊ?
तू तू वेफर खाणार पैसे दिले ना तुला.
पप्पाच्या एका चुकीमुळे बघ काय आलं ना.
दादाला दादाला बघूया.
मा
हा जाऊ दे आता, काय करणार, येईल आता गॅस. खाली आत्ताच्या वेळी आम्हाला कामाला जायला लागतं, त्यामुळं प्रॉब्लेम होतो, लांब जायचं कामाला, थोडा प्रॉब्लेम होतो, बाकी काय.
आज पण मला थांबावंच लागणार नाही लाज. मग झाली तयारी सगळी, तयारी केलीच काय, गॅसच संपली, डबा पण नाही, काहीच नाही.
हां,
डबा तर काय उपवास आहे तुझा, तरी पण साबुदाणा पण नाही है ना.
साबुदाणा नाही, काहीच नाही.
पप्पाने गॅस बुक केली का पक्का?
पक्का केली केली.
काय खाते?
सगळं खाऊ का? उपवास आहे.
मग तू काय खाल्लं?
मी हे काय एकच होता.
काय?
बेदाणा काय ते?
ते काय त्याला बोलतात?
अरे ह्या अंगारकी संकष्टी 6 महिन्याची आहे, त्यासाठी पूजा व्यवस्थित करून मोदकाचा नैवेद्य दाखवायचा, उकडीचा, तळलेले मोदक नाही, उकडीचा मोदक.
अरे पण गॅसच गेली तर काय मोदक?
आता गॅस येईल आज, असं काय नाही. गॅस तू घे, मग संध्याकाळी आपण मोदक बनवूया, नैवेद्य दाखवूया.
हा.
हा.
बघू, गॅस आज आली तर.
आली तर नाही येणारच, कारण त्याला जाऊन दोन तीन वेळा बोल, आमचे नंबर दिलेला. आता गॅस जाऊन बघा घरी आहे काय, गॅस संपलेली आहे. आम्ही सकाळी पासून जेवण नाही बनवलंय घरी.
ठीक आहे ठीक आहे, बघतो. सांभाळून जा.
आज काय माझ्या काहीच नाही.
बाय.
बाय.
सगळे गेले आपापल्या कामाला, मम्मी पण गेली, मामा पण गेला कामाला, इकडूनच आंघोळ करून वगैरे. बिचारे सगळे थंड पाण्याने आंघोळ करून गेले, गरम पाण्याने आंघोळ नाही करू शकले. काय करू शकतो यार. भाऊ पण थंड पाण्यानेच आंघोळ करून गेला आणि मी पण आत्ताच रेडी झालोय, थंड पाण्याने आंघोळ केली मी पण. घसा बसला माझा भाई, काय करू. आणि माझा उपवास पण आहे, त्यासाठी नाही का ह्याचे उपवासाचे वेफर्स आणलेत खायला, ते खाऊ आणि नंतर सिलेंडर यायची वाट बघू. सिलेंडर आज येते का नाही माहीत नाही, ते पण बघावं लागेल. फायनली सिलेंडर आलं यार. एवढं सकाळपासून येत नव्हतं. माझ्या भावाला फोन केला मी, तर माझा भाऊ बोलला की त्या ऑफिसला जा, इकडं जवळपास आहे. तिथं एवढं ऐकवलं ना, एवढं ऐकवलं ना, त्यानंतर पहिला नीट बोललो मी की सिलेंडर आमचं नाही आले हे ते. ते बोलले की तुम्ही कधी बुकिंग केली आहे? तर मी बोललो काल बुकिंग केली आहे. तर ते बोलते आज नाही येणार, उद्या 2-3 दिवसांनी येईल. ते बोलले अरे जेवण बनवायला नाही, आम्ही बोललो हे ते सिलेंडर नाही. तर <coughs> माझ्या भावाने नंतर बडबडलं ना, त्यानंतर सिलेंडर आलं बघा, आत्ता सिलेंडर आलं आहे. डायरेक्ट माझ्या भावाने हॅडलाच फोन केला त्याच्या. <laughs> तर आत्ता सिलेंडर आलं आहे भाई, thank God cylinder आलं. आता काहीतरी खायला भेटेल. सिलेंडरवाला सिलेंडर तर देऊन गेला, पण पावतीच देऊन नव्हता गेला भाई. मग ना मी काय केलं, ऑफिसमधून पावती कलेक्ट केली, कारण खालती गेलो बिल्डिंगच्या तर सिलेंडरची गाडीच गायब होती. तर पावती मस्त असते भाई. मग भावाला फोन केला, भाऊ बोलला भाई ऑफिसमध्ये जाऊन पावती घेऊन ये, तर पावतीच घेऊन आलोय. पावती पाहिजे भाई. मम्मा आली हा आलं.
सिलेंडर आणलं बाबू? अरे देवा स्वामी, गणपती बाप्पा, सिलेंडर आलं.
आलं आलं.
आंघोळ केलीस?
हा,
बरोबर.
पण थंड पाण्याने केली.
हा कर तू काय
काय
सॉक्स सॉक्स
सॉक्स आणले.
हे सॉक्स परत रेडी करून ठेवा हा. हे घे, हे घे, जा खा.
अरे वा.
का का बसू का सिलेंडर लावूया.
मम्मा, हे साबुदाणा बनव आपल्याला.
आता नको, आता नको.
मग कधी?
आता मोदक बिदक बनवते.
अरे साबुदाणा बनव ना आपल्याला खायला आणि चाय.
आता जे आकू जेवण बनवूया राजा.
मम्मी भूक लागली रे.
मग तेवढं खा आणि जा ज्यूस पिऊन ये जा, तोपर्यंत जेवण बनवते. हे घे, हे ठेव जा. हे बघ.
मम्मी काय करते?
मी
हां
छोटासा एक हार बनवते, मला येत नाही पण आपलं बनवते.
हां, बाप्पाला घालायला.
हां.
<coughs> मंदिरात जाऊन आली तू?
मंदिरात जाऊन आले.
मी नाही गेलो यार, त्या सिलेंडरच्या नादात मी मंदिरातच नाही गेलो आज पूर्ण दिवस.
काय नाही, ते आपल्या घरी पाया पाया देव बाप्पा आहे.
हां बरोबर बरोबर.
आणि पूजा करा.
आपल्या घरीच मंदिर आहे बघा, एवढं भारी.
दोन दोन गणपती बाप्पा आहेत.
हा ना, एक बाप्पाची मूर्ती पण आहे, बाप्पाची मूर्ती आणि बाप्पाचा फोटो पण. आपल्या घरीच मंदिर आहे ना मम्मा?
हां.
<laughs> काय बोलते?
सिद्धिविनायकचं मंदिर बंद ठेवलंय, काय माहिती कशाला.
तुला कसं माहिती?
असं बोललाय सुहास मला मगाशी.
हा, सुहास कोण?
आमच्या कामावरचा रे.
हा, त्याला कसं माहिती?
व्हिडिओमध्ये दाखवतात ना.
अच्छा हां, तर काहीतरी कारण असेल त्याच्या मागं. काय बोलते मम्मी?
वेडी वाकडी केली देवाला, म्हटलं मान्य करून घ्या, मला काही येत नाही बनवाय.
अच्छा हां, एक हे कसला दुर्वाचा हार.
हां.
<laughs> मस्त बनवला तरी पण ठीक आहे. दाखव हे करून. वा मस्त बनवला रे ना मा, मस्त बनवला, छान वाटतं तरी पण.
हां. तो बोलला आता टाइम नाही बनवाय, मग जाऊ दे.
कोण हारवाला?
हा आता नाही बनवत बोलला. मग ठीक आहे.
आपण मंदिरात नाही गेलो, निदान आपण आपल्या मंदिरात तरी पाया पडून घेऊ नाही का, आपला उपवास आहे तर. काय बोलते?
नारळ पाणी पिऊ.
अच्छा, तू काढला आता आणि तर हाय द्या तू पी.
काय माहिती मला.
मामा आजचा म्हणू काय आहे?
अरे बाबा, भात, डाळ, मोदक, मुगाची डाळ, मोदक, चपात्या करते हा फक्त.
कुठली डाळ? मोदक पण. मम्मा भूक लागली.
मोदक म्हणून तुला उपवास नाही आहे माहिती.
मी ना ह्याच्या पहिला पण एकदा उपवास केला होता है ना मम्मी, तेव्हा मला ताप आला होता. त्याच्यानंतर आत्ता उपवास ठेवतोय. लय भूक लागली यार. उपवास विपवास थोडा डिफिकल्ट आहे बट ठीक आहे. मला लवकर बनव काहीतरी, भूक लागली.
नको मोदक बनवूया, सोड.
नाही नाही, बनव बनव, मी थांबतो ना, बनव ना तू, मी थांबतो.
बस जा तिकडं. पटपट बनवतो जा. चपात्या बनव. मग गप्प शांत बसा राहा, व्यवस्थित बनवून ना सगळं.
जेवण होईपर्यंत आपण इलायची तरी सोलू मोदकासाठी. एवढीच एवढीच सोलायची मम्मी. ठीक आहे चालेल. मा आहे की तुझी इलायची
हा ठेवते ठेवते, ते ठेव.
इकडे ठेवता.
तुला बस होईल ना रे?
हां बस होईल. किती मोदक बनवणार आहे?
बघू आता होतील तेवढे.
पण एवढं बस होईल काय?
11 बस झालं, 11 21 किती.
मी जास्त खाणार, मला भूक लागली. हा मा, मी भूक भूक करतोय पण मी हा विचार नाही केला की भाई मम्मी पण सकाळपासून कामच करते आणि मम्मीचा पण उपवासच आहे, तरी पण बिचारी बघा पटापट पटापट सगळं करते नाही का, जेणेकरून पटकन नैवेद्य दाखवून पटकन मला जेवायला द्यायला म्हणून, है ना मा? <laughs> कारण मम्मीला माहिती आहे मला भूक सहन नाही होत, मी उपवास नाही ठेवू शकत, पण मी आज उपवास ठेवलाय. मोदक बनवते.
हा आज उकडीचे मोदक लागतात गणपती बाप्पांना. आज नैवेद्य उकडीच्या मोदकचा. अंगारकी संकष्टी 6 महिन्याची आहे. नवीन वर्षामध्ये आले, मंगळवारी आले अंगारकी,
अरे हा, आणि ही गोष्ट खूप म्हणजे नाही का कोइन्सिडेन्स म्हणू शकता या देवानेच घडवून आणलेलं असं म्हणू शकता. मंगळवारीच अंगारकी संकष्टी आली.
म्हणून तिला अंगारकी संकष्टी बोलतात ना.
हा अम्मा, तुला मोदक बनवायला कोणी शिकवलं?
सासूने, माझ्या आईने.
हा, आईला यायचं ना मोदक बनवायला?
हा आमच्या आईकडे बनवायचो आम्ही मोदक.
हा ना, पद्धतशीर बनवते.
कुठला
हा, पुटला.
काय नाही बनव, खाऊया है ना मा?
गणपती बाप्पांना व्यवस्थित दाखवायचं.
हा, पण गणपती बाप्पांना चांगलावाला बनव, दाखव. हा का मम्मा? मम्मीचं जेवण बनवून झालंय, मम्मी आता नैवेद्य दाखवते. फायनली मी उपवास सोडतोय. हे बघा काय बनवलंय, मुगाची डाळ, भात आणि ही सकाळची हे आहे, म्हणजे मटरची आमटी. कारण काय झालं होतं, मम्मीने ना सकाळी मटरची आमटी बनवली होती आणि त्यानंतर पीठ मळून पण ठेवलं होतं चपातीसाठी, बट नंतर गॅसच संपली, मग चपाती घातलीच नाही. मग सकाळचं पीठ होतं आणि हे दोन सकाळचं आहे, म्हणून आपण पहिला भात डाळने सोडणार आहे उपवास, कारण ताजाने सुरुवात करणार आहे आपण, है ना मा? मम्मीने तर सुरू पण केला. भूक लागली होती बिचारी. जेवून झालंय मस्त, आता मोदक खाऊ. हे बघा मोदक. ए वा,
अप्रतिम मोदक झाले.
मस्त मस्त. चला खाऊन पिऊन झालं, आता झोपायची वेळ झालेली आहे, ब्लॉग एंड करायची पण वेळ झालेली आहे. मम्मीचं काय आज काम संपतच नाही, कुठं गेली? <laughs> काम संपतच नाही बिचारीचं. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा मराठी माणसाला सपोर्ट करा. Thanks for watching my blog. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय. मम्मा बाय बोल, इकडं बघून बोल.
बाय. बाय.